अहमदनगरजिल्हा मल्लखांब असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या चाळीसाव्या राज्य अजिंक्यपद मल्लखांब स्पर्धेचा नुकताच समारोप झाला. वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे maharashtra हौशी मल्लखांब संघटनेच्या मान्यतेने आणि जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या सहकार्याने ही स्पर्धा पार पडली. यावेळी आमदार संग्राम जगताप, पद्मश्री पोपटराव पवार, पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे, द्रोणाचार्य पुरस्कार विजेते गणेश देवरुखकर, प्राध्यापक खासेराव शितोळे, नगरचे क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, अहमदनगरजिल्हा मल्लखांब असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार धोत्रे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सत्यजित शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप आणि पद्मश्री पोपटराव पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या संदर्भात पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे आणि द्रोणाचार्य पुरस्कार विजेते गणेश देवरुखकर यांनी अधिक माहिती दिली.
आज आपल्या अहमदनगरजिल्हा मलखांब असोसिएशन यांच्या पुढाकारातनं चाळीसवी मिनी व सब ज्युनियर राज्य अजिंक्य मलखांब स्पर्धेचं आज आयोजन करण्यात आलं. त्याचा आजचा शेवटचा कार्यक्रम समारोपाचा, आज त्या कार्यक्रमाचा समारोप समारंभ आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या नगर जिल्ह्याचं भूषण असणारे पद्मश्री सन्मान्य पोपटरावजी पवार साहेब, त्याचप्रमाणे दुसरे पद्मश्री उदयजी देशपांडे सर, कार्यक्रमाच्या निमित्तानं जे आवर्जून उपस्थित असणारे ज्यांना नुकतंच द्रोणाचार्य पुरस्काराच्या वतीनं सन्मानित केलं गेलं असे सन्मान्य गणेशजी देवरुखकर सर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे श्रेणिकजी शिंगवी साहेब, सन्मान्य खाशारावजी शितळे सर, गिरीजी कुलकर्णी साहेब, या संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य धोत्रे साहेब, नंदीजी शिंदे साहेब, राजाभाऊजी औसक, अनंतरावजी रिसे, अजितजी लोळगे, मोहनरावजी लाडे साहेब, सन्मान्य गोडरकर सर, निलेशजी कुलकर्णी, त्याचप्रमाणे अमितजी, विष्णूजी देशमुख, सतीशजी दारकुंडे, दिलीपजी जोळेकर व सर्व या जिल्हा मलखांब असोसिएशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित, राज्यभरातून आलेले सर्व त्यांचा या मलखांब स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरता आलेल्या सर्व आमचा खेळाडू बंधू भगिनी, सर्व पालकवर्ग, सर्व आमचे पत्रकार बांधव, आज आपल्याकडं या नगर जिल्ह्यामध्ये ही चाळीसवी स्पर्धा ही आज खरं तर संपन्न झाली आहे.
पंचवीस पासून म्हणजे दोन दिवस या स्पर्धेचं खरं तर एक चांगल्या प्रकारे आयोजन केलं गेलं. हे असोसिएशन मागच्या काही काळापासून प्रयत्नशील होती की आपल्या नगर जिल्ह्याला स्पर्धा मिळाल्या पाहिजे, कारण बऱ्याच वर्षाचा एक गॅप या मलखांब संघटनेच्या बाबतीमध्ये, मलखांबच्या स्पर्धेमध्ये या झालेला आहे. आणि म्हणून जसं बऱ्याच असोसिएशन ज्यावेळेला काम करत असतात तर प्रत्येकाला इच्छा असते की आपल्या तालुक्यामध्ये असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये असेल, कुठेतरी आपल्या जिथं आपण काम करतो तर तिथं देखील स्पर्धा आयोजित झाल्या पाहिजे की ज्याच्यातनं तिथंही त्या त्या एखाद्या तालुक्यामध्ये झाल्या तर तालुका स्तरावरती त्याचा प्रचार आणि प्रसार कसा होईल हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि म्हणून इकडे देखील घेण्याचा उद्देश या संघटनेचा असा होता की इथं देखील मलखांबचे अनेक प्रशिक्षक वर्ग हा सातत्याने काम करत आहे आणि म्हणून हा वर्ग ज्यावेळेस काम करतोय तर आपल्याला कुठेतरी त्यांना जर एक व्यासपीठ निर्माण करून दिला स्पर्धेच्या माध्यमातून, राज्यस्तरीय स्पर्धेच्या माध्यमातून, तर निश्चित याच्यामध्ये अजून ती संख्या, मलखांबचा सराव करण्याची संख्या हे निश्चित वाढू शकते का असा विश्वास त्या प्रत्येकाच्या मनामध्ये होता. आणि म्हणून मलखांबची आवड असल्या कारणाने त्या संघटनेमध्ये देखील असोसिएशनमध्ये काम करणाऱ्या लोकांची तळमळ होती, म्हणून त्यांनी या तळमळीने स्पर्धा देखील नगर जिल्ह्याला मिळवली. आणि मिळाल्यानंतर खरं त्यांनी मगाशी सांगितलं, नंदेश शिंदे सरांनी सांगितलं की स्पर्धा ज्यावेळेला आपण एखादी घेतो किंवा कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटलं लाडे साहेब, तर कागदावरचं गणित फार वेगळं असतं. म्हणजे ज्यावेळेला आपण नियोजन करतो, पण ज्यावेळेला प्रत्यक्षात आपण सुरुवात करतो, पुढे पुढे जायला लागतो, तर आपल्या लक्षात येतं की काय काय अडचण निर्माण होत आहेत. आणि म्हणून तसाच अनुभव हा फक्त तुम्हालाच नाही तर प्रत्येकालाच असतो. म्हणजे अगदी आपल्या छोट्या एखाद्या घराचं जरी काम सुरू करायचं म्हटलं तर आर्किटेक्ट इंजिनियर सांगतात तितकंच लागेल तितकंच लागेल, पण ते दुपटीने घरी जातं हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून असा एक अनुभव आजच्या या सुखद अनुभव ज्याला म्हणू आपण की तो आपल्याला देखील आपल्या संघटनेला देखील आलेला आहे. पण निश्चित याच्यामध्ये कुठली अडचण आली नाही, कारण त्याचं कारण एवढंच होतं की आज लोकांकरता तुम्हाला करायचंय, पुढच्या पिढीकरता करायचंय, आणि म्हणून तो उद्देश तुम्ही डोळ्यासमोर ठेवला होता. म्हणून अनेक मित्रमंडळी, अनेक हितचिंतक हे तुम्हाला लाभत गेले आणि त्यांचं देखील सहकार्य तुम्हाला खरं तर आज एक मोलाचं सहकार्य त्या प्रत्येक व्यक्तीचं आज या निमित्तानं मिळालं आणि त्याच्यातनं आज या समारोपाच्या कार्यक्रमापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. म्हणून कुठेतरी एक चांगला उद्देश जर व्यक्तीचा, प्रत्येक व्यक्तीचा जर असला तर निश्चित त्याच्यामध्ये अनेक लोकांचे हात आपल्याशी जोडले जातात आणि त्यातनं एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन या कामाला सगळं खरं तर एक वेगळंपण निर्माण होत असतं. पण आजचा देखील तसा कार्यक्रम आपला हा त्या दिशेनं आणि त्या उद्देशानं आज आपला संपन्न होत आहे. खरं तर मलखांब हे बरेच वेळेला आपण एखाद्या टीव्हीवरती पाहतो किंवा ऐकतो तर फार त्याचं महत्व लक्ष देत नाही, पण ज्या वेळेला आपल्याला एखादा मलखांबचा प्रयोग करायचा म्हटलं, सराव करायचा म्हटलं तर तुम्हाला सांगतो ते शक्य देखील होत नाही. कारण की त्याला अगदी बालवयापासून त्याला खरं तर ही प्रॅक्टिस ज्याला आपण सराव म्हणतो तो सराव लागतो आणि तितकी फ्लेक्झिबिलिटी ही देखील लागत असते. जसं वय वाढत जातं, जर माणसाने कुठलाही व्यायाम केला नसेल, आता पोपटराव पवार साहेबांनी सांगितलं की आजही ते महिन्यामध्ये हजारो किलोमीटरचा प्रवास हे जिल्ह्यामध्ये असताना, राज्यामध्ये असताना किंवा देश पातळीवरती फिरत असताना ते करत असतात. तर त्यांनी त्याचं उदाहरण सांगितलं की मी व्यायाम केलाय, मैदानी खेळ खेळलेले आहेत आणि म्हणून त्याची एक ऊर्जा आजही माझ्या म्हणजे शरीरामध्ये, मनामध्ये ती एक ऊर्जा त्या माध्यमातून खरं तर निर्माण झाली आहे. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने ज्यावेळेला जर आपल्याला सराव जर केला, एखाद्या मैदानी खेळ जर खेळले तर निश्चित तशा प्रकारे आपल्याला प्रत्येकाला ती ऊर्जा मिळत असते. आणि म्हणून जसं आपण प्रत्येक व्यक्ती हा एक भारत देशाच्या बाबतीमध्ये स्वप्न पाहतो की एक भारत देश हा सक्षम देश असणार आहे, ही युवा पिढी एक सक्षम असणार आहे, तर या सक्षम सक्षमतेमध्ये सर्वात मोठा भाग आपली ही प्रत्येकाने एक फिजिकल फिटनेस ही देखील ठेवणं एक फार महत्त्वाचा भाग असतो. आणि म्हणून एखाद्या खेळाच्या माध्यमातून ती देखील एक ऊर्जा ही आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत असते. आणि म्हणून आजचा मलखांबचा जर आपण खेळ पाहिला तर हा देखील एक मैदाना खेळामधलाच खेळ आहे. आणि म्हणून आज जर आपण या खेळाच्या माध्यमातून जर पुढे आलो तर आपल्याला याच्यामध्ये एक आपलं शरीर देखील चांगलं राहतं. आणि याच्या खेळाच्या बाबतीमध्ये जसं आता अनेक खेळ आपल्याला माहिती आहे, ज्ञात आहेत की आता राज्य सरकारच्या माध्यमातून असो, केंद्र सरकारच्या माध्यमातून असो, ते खेळांकरता देखील आरक्षण हे सरकारच्या वतीनं दिले जातात. आणि म्हणून त्याच्यामध्ये देखील आज बरेच लोक असे विशिष्ट काही खेळ खेळल्यानंतर स्टेट लेवलशी चॅम्पियनशिप जर मिळाली किंवा नॅशनल लेवलला जर तो एखादा व्यक्ती खेळला तर त्याला त्या वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या नोकऱ्या देखील ताबडतोब त्या ठिकाणी दिल्याचं काम या ठिकाणी सरकारच्या वतीने देखील होतं. आणि म्हणून असं देखील मलखांबच्या बाबतीत देखील उद्याच्या काळामध्ये तशा प्रकारचे प्रयत्न ते आपल्या संघटनेच्या माध्यमातून असो, आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असो, हा एक वेगळ्या प्रकारचा एक प्रयत्न आपण निश्चित मलखांब करता आपण सर्वांनी मिळून एक पुढच्या काळामध्ये करण्याची आवश्यकता आता निर्माण झाली. कारण की पूर्वीच्या काळामध्ये एखादा मुलगा किंवा मुलगी खेळायला लागले, एखाद्या मैदानावर गेले तर घरचे रागवायचे की अभ्यास कर. पण आता अलीकडची परिस्थिती तशी नाहीये. आता या मैदानामध्ये इथं वाड्यापारच्या क्रीडा संकुलामध्ये आपण जर आलो तर इथं पालक वर्ग हा त्याला सोडायला न्यायला येतो. त्याचं जे काही किट असेल ते किटची बॅग देखील ते पालक वर्ग त्याच्या अगदी मैदानापर्यंत नेऊन देण्याचं काम करतात. म्हणजे त्याला हे सगळे जे काही सांगायचं तात्पर्य एक प्रोत्साहन तेवढं देत आहेत. आणि म्हणून हे प्रोत्साहन हे मुलांचं एक चांगल्या प्रकारे भवितव्य घडवण्याकरता हा पालक वर्ग तितकं बारकाईने लक्ष देऊ लागलेला आहे. आणि म्हणून आपल्याला देखील आज जसं आता पोपटराव पवार साहेबांनी आपल्या सर्वांचं पालक वर्गाचं विशेष करून अभिनंदन केलं की आज तुम्ही या मुलांना म्हणजे हे जिल्ह्यामध्ये इथं घेऊन आलात बाहेर जिल्ह्यातनं, हे खरं तर तुमचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे की एक चांगली स्पर्धा विशेषतः मलखांबची की ज्याला आज एक वेगळ्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न ही सगळी संघटना राज्यभरातली आज प्रयत्न करत आहे आणि म्हणून आपल्या सर्व संघटनेच्या माध्यमातून तशाच प्रकारचं प्रयत्न पुढच्या काळामध्ये घडत राहावं आणि निश्चित याच्यामध्ये आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांकडे आपण खरं तर पाठपुरावा करू, प्रयत्न करू आणि या सर्व मलखांबच्या खेळांकरता एक वेगळं मानपत्र हे खरं तर सरकारने दिलं पाहिजे की ज्याच्यातनं एखादा मलखांबमध्ये जर मनुष्य पुढे आला तर त्याला या नोकरींचा, सरकारी नोकरीचा देखील लाभ मिळाला पाहिजे, अशी देखील एक आग्रही भूमिका आपण सरकारच्या दरबारी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करणार आहोत. आज खरं तर एक चांगली स्पर्धा ही दोन दिवस पंचवीस आणि सव्वीसची आपण सर्वांच्या प्रयत्नातून पार पाडली. जरी आज दोन दिवस चालले असले तरी आता पवार साहेब हे गेल्या महिन्याभरापासून हे सगळे लोक प्रयत्नात होते. निवडणुकीमुळे ते काय फार चर्चेत आली नाही स्पर्धा, कारण आता निवडणुकीची चर्चा होती आणि निवडणूक संपल्यानंतरही मतदान झाल्यानंतरही आठ दिवस वेगळ्याच चर्चा चालू होत्या. त्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या नंतर आणि निकालाच्या अगोदर म्हणजे आपल्या स्पर्धेला चांगली चर्चा होईल अशा प्रकारच्या तारखा निवडल्या आणि त्यामुळे चांगली स्पर्धा आज यशस्वीरित्या ही पार पडत आहे. त्यामुळे मनापासून सगळ्या संघटनेचे, मग ज्यांनी मगाशी आपण सगळ्यांनी जे नावं घेतले, नंदेश सरांनी जेवढे जेवढे नावं घेतले त्या सगळ्यांचं विशेष करून स्वयं स्वयंसेवक संघाचे लोकांचे आपले जेवढे होते स्वयंसेवक ते सगळ्यांचे मनापासून आपल्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. कारण कुठली स्पर्धा करायची म्हटलं तर टीमवर्क लागत असते, हा पैसे एक सेकंडरी पार्ट असतो, पण याच्यामध्ये सगळ्या लोकांनी वेळ देणं, त्याच्यामध्ये स्पर्धेचा एक सकारात्मकता दाखवणं हा देखील एक फार महत्त्वाचा भाग आहे. नाही तर बऱ्याच वेळा असा अनुभव येतो, एखादी स्पर्धा घ्यायचं म्हटलं, संघटनेच्या लोकांना बोलवलं, त्या असोसिएशनच्या लोकांना बोलवलं, ते सांगतात अरे आता आपण पुढच्या वर्षी घेऊ, आता दुसऱ्याला द्या, दुसरा कोणी घेतोय का बघा. अशा देखील बऱ्याच वेळा एक नकारात्मक भावना अनेक लोकांच्या मनामध्ये पाहायला मिळते. पण तुम्ही कोणी जरी नाही म्हटलं तर तुम्ही स्पर्धा घ्यायची असं धोत्रे साहेब तुम्ही सगळेजण म्हणायचे. त्यामुळे आज तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलं आणि आता शेवट समारोप लाडे साहेब आता आपल्या झालेला आहे. आता लाडे साहेबांचं लक्ष निम्म पवार साहेब आता तिकडे ऑफिसकडे आहे, कारण संध्याकाळ वेळ म्हणजे पेपर सोडायची वेळ असते, त्यामुळे त्यांचं भरपूर लक्ष, बऱ्यापैकी लक्ष तिकडेच आहे. तिकडे खेळाडू जरी संघटनेमध्ये जरी असले, त्यामुळं आपण सगळ्यांनी एक वेळ देऊन लाडे साहेब चांगली स्पर्धा आयोजित केली आणि एक चांगल्या प्रकारे आज राज्यामध्ये आज एक नगरपर्यंत तुम्ही खेळाडू आणलेत आणि नगरचं नाव तुम्ही राज्य पातळीवरती नेलं, त्याच्याकरता विशेष आभार या ठिकाणी तुमचे मी व्यक्त करतो. पालक वर्ग या ठिकाणी आला, सर्व खेळाडू वर्ग आले, पुन्हा तुमचे सर्वांचे मी या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये तुम्ही आलात, तुमचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.
maharashtra राज्य हौशी मल्लखांब समिती संघटना आणि अहमदनगर जिल्हा हौशी मल्ल मल्लखांब संघटना या दोघांच्या विद्यमाने चाळीसावी राज्य मल्लखांब स्पर्धा नगरमध्ये अतिशय खेळीमेळीत पार पडली. चौदा जिल्ह्यांनी यात सहभाग घेतला आणि अतिशय उत्तम पद्धतीने आयोजकांनी इथे आयोजन केलेलं होतं. खरं म्हणजे आजकाल मुलांना मैदानावर घेऊन जाण्यापेक्षा कोचिंग क्लासेसमध्ये घेऊन जाणं याकडे पालकांचं लक्ष आहे. अशा कालखंडामध्ये मुलांना मैदानावर घेऊन येणारे पालक आज पाहून अतिशय आनंद झाला. तर उद्याच्या भविष्यकाळामध्ये मैदानावरची मुलं ही मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या येणाऱ्या स्पर्धेमध्ये टिकू शकणार आहेत. म्हणून मी राज्य मल्लखांब संघटना आणि विशेष करून अहमदनगर जिल्हा हौशी मल्लखांब संघटनेला मनापासून धन्यवाद देतो. आणि या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं एकाहत्तर वर्ष म्हणजे सत्तर वर्षाचं आयुष्य दिलं ते आदरणीय पद्मश्री उदयजी देशपांडे सर आवर्जून या स्पर्धेसाठी आलेले आहेत. ही सर्वात मोठी प्रेरणा नगर आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने आहे. आणि या क्षेत्रामधलं याच वर्षी द्रोणाचार्य आज सन्मान ज्यांना मिळाला ते गणेशजी देवरुखकर हे सुद्धा आवर्जून आलेत आणि या राज्य संघटनेची सर्व टीम आली, यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचे आयोजन चांगल्या प्रकारे आपण करावं या शुभेच्छा देऊन थांबतो. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी उदय देशपांडे, विश्व मलखांब संघटनेचा संस्थापक, संचालक आणि मानद कार्यवाह म्हणून काम पाहतो. आणि आपला एतद्देशीय अस्सल पारंपरिक खेळ मलखांब हा आता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन पोचलेला आहे आणि त्याची ही चाळीसावी मिनी आणि सब ज्युनियर गटाची राज्य मलखांब स्पर्धा राज्य मलखांब संघटनेच्या मान्यतेने अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेने या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरोखर सध्याच्या काळामध्ये गावोगावचे डबल बार कमी व्हायला लागलेले आहेत आणि बिअर बार वाढायला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या मुलांना मैदानावरती आणणं आणि कमीत कमी वेळामध्ये शरीराच्या प्रत्येक भागाला जास्तीत जास्त व्यायाम देणारा जगातला एकमेव क्रीडा प्रकार जो मलखांब आहे त्याच्याबद्दलची रुची निर्माण करणं हे मोठं काम या स्पर्धेतून झालेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सर्व माजी खेळाडू, सर्व कार्यकर्ते या निमित्ताने एकत्र आले आणि त्यांनी एकजुटीने हे स्पर्धेचं शिवधनुष्य लीलया पेललेलं आहे. आणि या अतिशय प्रतिकूल उन्हाळी गरम वातावरणात सुद्धा अतिशय सुंदर कूलर आणि पंखे आणि वरती एक आच्छादित एक कव्हर छप्पर याच्या खाली स्पर्धा खूप चांगल्या पद्धतीने आयोजित केली, त्याबद्दल त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. गेली तीन चार वर्ष करोनानंतर राज्य स्पर्धा होऊ शकली नव्हती, त्यामुळे खेळाडूंचं भवितव्य टांगणीवरती होतं. या स्पर्धेमुळे त्यांचा पुढचा मार्ग सुकर झालेला आहे. सगळ्यांचे मनापासून आभार.
नमस्कार, मी गणेश देवरुखकर, द्रोणाचार्य पुरस्कार विजेता दोन हजार तेवीस मल्लखांब. आज अभिमान वाटतो की आज मलखांब खेळ ज्या पटीने वाढतो आहे आणि मलखांब खेळामुळे आम्हाला हे पुरस्कार मिळत आहेत, त्यामुळे आम्ही आयुष्यभर मलखांबाचे ऋणी राहणार आहोत. आज आमच्या आयुष्यातला मलखांब हा एकमेव हिरो आहे. मुलं आज येतील जातील, पण मलखांब हा तिथेच राहणार आहे. दोनशे वर्षापासून आपल्यापर्यंत चालत आलेला आहे. अजून बरेच हजारो वर्ष मलखांब पुढे जाईल आणि जोपर्यंत शरीरामध्ये प्राण आहे आणि रक्त आहे मलखांबाची सेवा करत राहणार. अहमदनगर जिल्हा संघटनेने ज्या पद्धतीने ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत, उत्तम प्रतीने घेत घेतलेल्या आहेत. मी एकच सांगतो की उम्मीदें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से क्या फायदा, उम्मीदों से उडान होती है. अशी उम्मीद घेऊन आज अहमदनगर संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने आज ही स्पर्धा लोकांसमोर ठेवलेली आहे की आदर्श स्पर्धा कशी असावी, त्याचं एक छोटंसं उदाहरण आज आपल्याला समोर आणलेलं आहे. त्यामुळे मुलांनी ह्या स्पर्धा नक्की एन्जॉय केलेल्या आहेत. सर्व महत्त्वाचं म्हणजे इथे कुठलाही ॲक्सिडेंट झालेला नाही. त्यांनी योजना केल्या होत्या, पण त्या योजनेचा उपयोग करताना आला. ह्या स्पर्धेचं हेच यश आहे. आणि कुठेही कुठलाही प्रोटेस्ट आला नाही, कारण की स्पर्धा आल्या की वादविवाद असतात, मतभेद असतात, पण इथे सर्व मुलांचे संच एवढे उत्तम होते आणि आलेल्या पंचांनी एकदम व्यवस्थित त्या पद्धतीने त्याचं गुणदान केलेलं आहे. त्यामुळे प्रोटेस्ट आल आला नाही, त्यामुळे कुठेही स्पर्धेला कुठे गालबोट लागले नाही. आनंदाने सगळे आले, आनंदाने गेले. आणि मी एवढं सांगू इच्छितो, याच्या पुढे अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेला जिथे जिथे माझी गरज लागेल मी नक्की इथं येऊन त्यांना मलखांबाच्या पुढच्या प्रचारासाठी किंवा पुढच्या गोष्टीसाठी शंभर टक्के प्रयत्न करेन.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.